तर प्रेक्षक हो, फायनली आपण आता धारूरचा किल्ला म्हणजे बालाघाटच्या डोंगर रांगात वसलेला तो किल्ला, तो हा किल्ला आहे. आपण त्याची जेवढी मिळेल ती माहिती घेण्याचा प्रयत्न करतो, प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी काही मुलं दिसत आहेत. बीड जिल्हा हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा आहे. त्या ऊसतोड मजुरांची, शेतकऱ्यांची ही छोटी छोटी मुलं आहेत, सहल त्यांची या ठिकाणी आलेले. आपल्यासोबत त्यांचे गुरु आहेत. गुरु त्यांच्याकडून जी काही माहिती निघेल या किल्ल्याची, किंवा मग आता खूप लांबून या ठिकाणी ते आलेले आहेत आणि या किल्ल्याविषयी, किल्ला कुणी बांधला किंवा मग कोणाच्या ताब्यात होता किंवा मग त्याची आता इथं ते सहल घेऊन आलेले आहेत. काय वाटतं नेमकं निसर्गरम्य वातावरण आहे, त्या निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी ते या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. हा किल्ला जो आहे आपण पाच वर्षापूर्वी एक आपण लाईव्ह दाखवलं होतं. त्या लाईव्ह नंतर या किल्ल्याची डागडुगी केली होती, म्हणजे नगरपंचायतनं कुठंतरी त्याच्याकडे लक्ष दिलं होतं. तब्बल पाच वर्षानंतर आता आपण या ठिकाणी या किल्ल्यावर आलेलो आहोत. जी माहिती मिळेल आणि इथे या ठिकाणी पर्यटक जे येत आहेत त्यांच्या काय भावना आहेत, त्यांच्या काय मनात आहे, हे आपण या ठिकाणी जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. वेळोवेळी अपडेट देत राहणार आहे. तुर्तास या ठिकाणी थांबतोय. सर, काय सांगाल, आज तुम्ही कुठून आलेला आहात, एकंदरीतच काय सांगाल आणि काय वाटतं या ठिकाणी आल्यानंतर?
नमस्कार, आम्ही सर्व विद्यार्थी महात्मा फुले विद्यालय हातोला या ठिकाणचे आहोत. आमचे हे सहकारी आहेत सर्व शिक्षकवृंद. आज आम्ही धारूरचा हा जो किल्ला भुईकोट किल्ला आहे या ठिकाणी आम्ही क्षेत्र भेटीसाठी आलो होतो की इतिहासामध्ये आपल्या गड किल्ल्यांना खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे, जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून आहे आणि आपल्याला इतर गड किल्ले माहीत असतात, पण खास करून आपल्याच प्रदेशामध्ये भागामध्ये असणारा जो किल्ला आहे तो पहिल्यांदा अवगत व्हावा त्यासाठी आम्ही ही क्षेत्रभेट आयोजित केलेली आहे.
अच्छा, अच्छा, येस,
तसं पाहायला गेलं तर हा धारूरचा किल्ला धारेश्वर या नावाने पहिला ओळखला जात होता.
अच्छा अच्छा
नंतर मोगल काळामध्ये याचं फतेहाबाद नावाने ओळख निर्माण केली गेली होती.
अच्छा अच्छा अच्छा,
पण भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एकोणीसशे सत्तरच्या नंतर खास करून लोकांनी जास्त करून आंदोलनं केली, मागणी केली शासनाला आणि ते नाव धारूर करण्यात आलं.
हम्म,
यामध्ये तुम्ही पाहतात की तिन्ही बाजूने जमीन आहे आणि एका बाजूने दरीचा प्रदेश आहे, म्हणजे हा भुईकोट किल्ला आहे.
अच्छा, हम्म.
त्याच्या तिन्ही बाजू
सर, तुम्ही सांगितलंय भुईकोट किल्ला, एक प्रश्न विचारतोय, भुईकोट किल्ला म्हणजे काय?
हा
सर्व प्रेक्षकांना तुमच्या माध्यमातून जी माहिती सांगता येईल ती सांगा. भुईकोट किल्ला म्हणजे काय?
हा भुईकोट म्हणजे तिन्ही बाजूने जमीन आणि एका बाजूने दरी किंवा पाण्याचा प्रदेश.
येस, हम्म
आता या किल्ल्याचं जर वैशिष्ट्य पाहायचं झालं तर ह्या तिन्ही बाजूने तटबंदी आहे.
हम्म, अच्छा, हा,
पाहायला गेलं तर सहज जिंकता येईल असा किल्ला वाटतो, पण अशा पद्धतीनं बांधला होता जो राष्ट्रकूट काळामध्ये मध्ययुगीन काळात त्याची सुरुवात झाली होती, ह्या किल्ल्याची बांधलेला होता.
हम्म हम्म,
त्यानंतर कालांतराने अनेक सत्तांतरं झाली.
त्यामध्ये इसवी सन पंधराशे साठच्या सुमारास किश्वर खान हे आदिलशहाचे सिपाही होते, यांनी हा किल्ला बांधला असं म्हटलं जातं इतिहासामध्ये. आणि त्यानंतर पुढे मग अनेक सत्तांतर झाले की तो आदिलशहाकडून निजामशाहीमध्ये गेला. निजामशाहीच्या कालखंडामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे हे स्वतः या ठिकाणी किल्ल्यावरती नियुक्त केले गेले होते.
या किल्ल्यावर.
हा,
बरं, एक प्रश्न विचारतोय सर, नेताजी पालकरांना या ठिकाणी त्यावेळेस अटक केलं होतं अशी कुठंतरी गोपनीय माहिती आहे, त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
नेताजी पालकर छत्रपती शिवाजी महाराजावरती नाराज झाले होते. त्यावेळेला इथे मोगलांची सत्ता होती, निजाम निजामांची होती, पण ते मोगलाच्या आधिपत्याखाली काम पाहत होते.
निजामांची
मग ते इथे येऊन मिळाले, विरोधामध्ये गेले थोडक्यात. आणि ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना आग्र्याला बोलावलं मोगलांनी आणि त्यांना कैद करण्यात आलं, त्यावेळेला मोगल जो बादशाह होता औरंगजेब यांनी फरम फरमान काढले, आदेश काढले की नेताजी पालकर यांना ताब्यात घ्यावा आणि आग्र्याला कैद करावे. मग त्यानंतर ती घटना अशी घडली की त्यांना औरंग धारूरमधून या किल्ल्यातून त्यांना पकडण्यात आलं आणि आग्र्याच्याकडे नेण्यात आलं, जे औरंगजेबाच्या ताब्यात होतं मोगल सत्तेच्या.
अजून आपल्यासोबत काही छोटे मुलं आहेत, काय सांगशील बाळा, काय वाटतं इथं आल्यावर, काय वाटतंय?
कसं वाटतंय आज?
आनंद वाटतोय.
एक असं आपण वरदान म्हणू, असं वरदान भेटलेलं आहे की पुढची बाजू जरी थोडीफार कमकुवत दिसत असली तरी या किल्ल्याची पाठीमागलची बाजू ही एवढी भक्कम आहे की ह्या बाजू पाठीमागलच्या बाजूने हा किल्ल्याचा पाडाव करणं शक्य नाही.
सर, तुम्हाला एक प्रश्न विचारतोय, तुम्ही अंबाजोगाई या ठिकाणाहून सहल घेऊन या ठिकाणी आलेला आहात, तर हे जे तुम्ही हा जो किल्ला पाहताय, तर नगरपंचायत असेल किंवा मग स्थानिक प्रशासन असेल, यांना किल्ल्यांची कशी काळजी घेतली पाहिजे, इथं काय तुम्हाला आवश्यकता वाटते?
हा, तर या किल्ल्याची खूप मोठ्या प्रमाणावर पडझड झालेली होती, पण याच्या अगोदर काही वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी इथं आलेले होते.
अच्छा
त्यांनी ह्या किल्ल्याची दुरावस्था दाखवल्यानंतर शासनानं काही बजेट ह्या किल्ल्यासाठी निर्माण केलं. त्याच्यामधून इथं जे पुरातन काळामध्ये चुना चुन्यामध्ये जसं बांधकाम असतं त्या पद्धतीचा वापर करून दुरुस्ती करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे.
अच्छा अच्छा
परंतु या किल्ल्यामध्ये आवश्यक असणारी महत्त्वाची गोष्ट काय आहे, तर ह्या किल्ल्याचा रखरखाव ठेवला जात नाही.
हम्म हम्म.
हे किल्ले म्हणजे काय आहे, इतिहासामध्ये काही आपला इतिहास आपल्याला कसा कळतो, इतिहास होऊन गेलेला आहे, आपण पाठीमागच्या काळात जाऊ शकतो का?
सर, बीड जिल्ह्याची संपत्ती हा किल्ला आहे असं वाटत नाही का?
हो, बीड जिल्ह्याची खूप मोठी संपत्ती आहे. बीड जिल्ह्याची नाही तर आपल्या देशाची संपत्ती आहे. तुम्हाला तेच सांगत होतो की इतिहासाची साधनं आहेत, आपण इतिहासात पाठीमागे जाऊ शकत नाही.
येस.
पण ज्यावेळेस आपण हे पाहतो, हे पाहिल्यानंतर आपल्याला त्या इतिहासाची जाण निर्माण होते. आज हे विद्यार्थी इथं आलेले आहेत, ह्या विद्यार्थ्यांनी जर हे असे पडके सगळ्या गोष्टी पाहिल्या तर त्यांच्या मनामध्ये सुद्धा अशी हळहळ निर्माण होते की हे याचं काय वैभव असेल आणि आज याची कशी परिस्थिती झालेली आहे. तर एकच अशी अपेक्षा आहे की इथं कोणीतरी रखवालदार असावा, अ, येणाऱ्या जाणाऱ्या पर्यटकांसाठी पाणी वगैरे व्यवस्था असावी, थोडी स्वच्छता असावी आणि एवढ्या माफक अपेक्षा प्रशासनाकडून आहेत.
हम्म, हम्म, हम्म. येस.
जेवढी काही सोय करता येईल तेवढी ह्या प्रशासनाने केली पाहिजे आणि आपलं वैभव जपलं पाहिजे.